शैक्षणिक साहित्याअभावी ग्रामीण दुर्गम भागातील गरजू विद्यार्थी वंचित राहू नये म्हणून कोल्हापुरातील रॉबिनहुड आर्मी आणि लव्ह केअर शेअर ग्रुप यांच्या विद्यमाने इम्तियाज मुजावर यांच्या दातृत्वातून विद्या मंदिर तळे बुद्रुक, मणदूर, कोदेखुर्द, कोदे बुद्रुक, जांभुळणेवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांना जवळपास 1 लाखांपेक्षा अधिक किमतीच्या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
शैक्षणिक साहित्याअभावी ग्रामीण दुर्गम भागातील गरजू विद्यार्थी वंचित राहू नये म्हणून कोल्हापुरातील रॉबिनहुड आर्मी आणि लव्ह केअर शेअर ग्रुप यांच्या विद्यमाने इम्तियाज मुजावर यांच्या दातृत्वातून विद्या मंदिर तळे बुद्रुक, मणदूर, कोदेखुर्द, कोदे बुद्रुक, जांभुळणेवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांना जवळपास 1 लाखांपेक्षा अधिक किमतीच्या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात दप्तर, वह्या, पेन, पेन्सिली, खडू, डस्टर, पाणी बाटली, रंग, वही, बिस्किट, वेफर्स, चिक्की आदी साहित्यांचं वितरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडथळा येऊ नये यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचं इम्तियाज मुजावर यांनी सांगितलं. शिक्षण हाच खरा आधार या उद्देशानं सातत्याने समाजोपयोगी कार्य करत असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं लव्ह केअर ग्रुपच्या अध्यक्षा हार्दिक वसा यांनी सांगितलं. कार्यक्रमास हिना वसा, सरपंच केरबा पाटील, DP Patil, Sagar Athane, Vishwas Jadhav, Sanjay Shirgave, Balaso Magdum, Yashwant Patil, Bajirao Jadhav, मुख्याध्यापक विलास कांबळे, फाउंडेशनचे पदाधिकारी, शिक्षक, पालक यांची उपस्थिती होती. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.